नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. Times of Maharashtra एक निर्भीड, निर्भय आणि कुठल्याही राजकीय पक्षाची गुंतवणूक नसणारं किंवा एखाद्या राजकीय नेत्याची आर्थिक गुंतवणूक नसणारं असं एक व्हिडिओ चॅनल असून या चॅनलद्वारे मी सामान्य माणसांच्या काय राजकारणामधल्या समस्या असतात त्याचं विश्लेषण निर्भयपणे मी नेहमी करत असतो. मी माझ्या तारुण्यापासूनच सातत्यानं जनमानसामध्ये सामान्य जी लोकांची जी रांग आहे त्या रांगेतल्या लोकांशी संवाद साधत आलेलो आहे. त्यांच्या वेदनातनं मला जे काय कळतं, त्यांच्या बोलण्यातनं जे मला काय येतं त्याच्याच बेसिसवर मी माझं विश्लेषण नेहमी करत असतो. याशिवाय माझं सर्व पक्षामध्ये असलेलं नेटवर्क आणि मी सातत्यानं सगळीकडे फिरत असतो आणि जिथे तिथे जातो तिथे तिथे मी माझं नेटवर्क तयार करत येतो. गेल्याच आठवड्यामध्ये मी आसामला गेलो होतो. त्या तिकडच्या 3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये मी तिकडे BJPचं प्रस्थ कसं बसवलं आहे BJPनी याचं विश्लेषण मी करत होतो. अनेक लोकांशी बोललो, तिकडच्या काही पत्रकार मित्रांना बोललो, माझं नेटवर्क तयार झालं. तसंच मी जे काही इथे महाराष्ट्राच्या राजकारणावर बोलतो ते देखील माझ्या नेटवर्क करणं मला आणि माझ्या सततच्या दौऱ्यातनं मी जनतेशी जे काय बोलत असतो, सामान्य माणसाशी जे काय माझा संवाद चालतो त्याच्या बेसिसवर मी माझे सगळे राजकीय अंदाज व्यक्त करत असतो. मित्रांनो, आज परत एकदा मला महाराष्ट्रात येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मी माझं व्हिडिओ आत्ता करणार आहे आणि गेले 2-3 महिने मी सातत्यानं <coughs> उद्धव बाळासाहेब ठाकरे या यांच्या शिवसेनेवर मी 2-3 व्हिडिओ केले. सर्वसामान्यांचा मनातील नेता म्हणून मी उद्धव साहेबांचा एक व्हिडिओ केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सावधगिरीचा इशारा देणारा मी एक व्हिडिओ केला. शरद पवारांचं जे काय राजकारण आहे त्याच्याबद्दल मी 2-3 व्हिडिओ केला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधलं जे काय राजकारण चाललेलं आहे त्याच्याबद्दल मी सातत्याने व्हिडिओ करत आलेलो आहेच. आज जो मी व्हिडिओ घेणार आहे करतोय त्याचा मूळ हेतू देखील हाच आहे की महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस हे जे 3 पक्ष आहे, ह्या तिन्ही पक्षांमध्ये जे अंतर्गत रस्सीखेच चालू आहे, जे अंतर्गत राजकारण चाललेलं आहे आणि या राजकारणामधल्या 3 खेळाडूपैकी 2 खेळाडू म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षांच्या राज्यस्तरावरील नेत्यांमध्ये एक अंडरहँड डिलिंग झालेलं दिसतंय माझ्या डोळ्यांना, माझ्या अंदाजाला, की ह्याच्याद्वारे, या अंडरस्टँडिंगद्वारे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला आणि विशेषतः उद्धव ठाकरे यांना नॉर्मलाईज करायचं, कळलं की नाही, मिनिमाइज करायचं, त्यांची राजकीय शक्ती आहे ती मिनिमाइज करायची, कमीत कमी करायचं आणि तीन पक्षाच्या आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला तिसऱ्या क्रमांकावर आणायचं, ह्याचं गेले 3 महिने म्हणजे जूनमध्ये इलेक्शन चा रिझल्ट आला 4 जूनला, जुलै, ऑगस्ट आणि आता सप्टेंबर, जवळजवळ 3.5 महिन्याच्या कालावधीमध्ये अनेक नॅरेटिव्ज या दोन्ही पक्षांकडनं सातत्याने जनतेसमोर मांडली जात आहे. यातलं पहिलं नॅरेटिव्ह इलेक्शनच्या रिझल्टनंतर होतं की शिवसेनाचा जी काही मतं मिळाली ती मुस्लिम मताच्या बळावरच त्यांना काही सीट्स मिळाल्या. त्याच्या जोडीला असंही सातत्यानं विशेषतः पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी तर पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आता इलेक्शन झालेले आहेत, त्यामुळे आता उद्धव लाट वगैरे हे सगळं आता विसरून जायचं, ती लाट ओसरलेली आहे. तिकडे नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी जाहीर करून टाकले की आता आम्ही मोठे भाऊ झालेलो आहोत, आम्हाला विधानसभे येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आम्हाला जास्त जागा पाहिजेत. हे नॅरेटिव्ह संपतं न संपतं तोवरच मीडियामध्ये म्हणजे गोदी मीडिया तर महाविकास आघाडीला तसं काही कव्हरेज देत नाहीच आहे, पण सोशल मीडिया म्हणजे माझ्यासारखे जे लोक काही जे चांगले म्हणजे फील्डवर काम करणारे पत्रकार आणि माझ्यासारखे हौशी पत्रकार जे काही सोशल मीडियाद्वारे चॅनल चालवतात त्या चॅनलद्वारे देखील असं एक नॅरेटिव्ह यायला लागलं की त्या नॅरेटिव्हमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जवळजवळ बाजूलाच करण्यात आला, बहिष्कृतच करण्यात आल्याचा डाऊट माझ्या मनामध्ये सातत्याने येतोय. ते म्हणजे हे जे पहिलं नॅरेटिव्ह झाल्यानंतर दुसरं नॅरेटिव्ह आलं की राष्ट्रवादी काँग्रेस चा जो स्ट्राईक रेट आहे तो तिन्ही पक्षामध्ये सर्वोत्तम आहे. 10 सीट लढून त्यांनी 8 आणल्या, 9वी पण सीट येता येता वाचली त्यांची. काँग्रेस स्ट्राईक रेट 18 निवडणूक 18 जागा लढवून जवळजवळ 13-14 जागा त्यांना जिंकता आल्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 21 जागा लढवून फक्त 9 जागाच आल्या. त्या दरम्यान देखील हे जेव्हा आर्ग्युमेंट्स सातत्याने सोशल मीडियावर केली जात होती, मोठे मोठे पत्रकार करत होते, त्यावेळेला देखील मी निर्भीडपणे त्याचं विश्लेषण केलं होतं की हे जे दोन्ही पक्षांना या जागा मिळालेल्या आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या एकमेव व्यक्तीमुळे मिळालेले आहेत. ह्या माणसाने अखंड महाराष्ट्र पिंजून काढून त्यांना जी सहानुभूती मिळाली त्याच्या बळावरची जी शिवसेनेची वोट होती ती त्यांनी प्रामाणिकपणे या दोन्ही पक्षांना परावर्तित केली, ट्रान्सफर केली. त्यामुळे ह्या दोन्ही पक्षांना ह्या जास्त सीट झालेल्या आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे यांचं लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानच राज्यस्तरावरील या दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये अंडर अँड डिलिंग झालेलं होतं आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची मतं शिवसेनेला मिळवून न दिल्यामुळे शिवसेनेला 21 जागा लढवून फक्त 9 जागावर समाधान मानावं लागलं. एक नॅरेटिव्ह संपल्याबरोबर आता दुसरं नॅरेटिव्ह लगेच सुरू झालं, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची आता सहानुभूतीची लाट ओसरलेली आहे आणि अचानकपणे एकाएकी साक्षात्कार झाल्यामुळे चमत्कार झाल्याप्रमाणे शरद पवारांची लाट आता सर्व महाराष्ट्रावर पसरायला लागलेली आहे आणि त्यांनी सतत सातत्याने ते दौरे करतायत. त्यामुळे तारुण्यातली जी व्यक्ती आहे, तरुणाई आहे, ती त्यांच्याकडे भयंकर आकर्षित झालेली आहे.
आणि असं झालं असताना मी उद्धव राष्ट्रवादी काँग्रेसचे जे हे असले दळीदरी राजकारण जे चाललेलं होतं त्याच्यावर मी व्हिडिओ केला आणि सांगितलं की यांचे राजकीय डावपेच काय हे मी करणारा एक व्हिडिओ देखील 15 दिवसापूर्वी केला होता. त्यानंतर मी राष्ट्रीय काँग्रेसचं जे राजकारण चाललेलं आहे, नाना पटोले, पृथ्वीराज बाबा चव्हाण यांचं राजकारण स्पष्ट करणारा देखील मी व्हिडिओ केलेला होता. आणि ते झाल्यानंतर याच दरम्यान नाना पटोले यांना दिल्लीत बोलावून चांगली राहुल गांधींनी समज दिली की बाबा तुम्ही जे काय सांगताय की आम्ही मोठे भाऊ झालो, लहान भाऊ झालो, हे लहान आणि मोठ्या भावाच्या धंद्यामध्ये आपल्याला पडायचं नाही, आपल्याला सर्वांना सांभाळून पुढे आपलं टार्गेट आहे ते म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या युतीला हरवणं हे आपलं टार्गेट आहे, याची रितसर समज त्यांना देण्यात आली. तरी देखील ह्या दोन पक्षांमधलं अंडरस्टँडिंग जे राज्यस्तरावर नेत्यांचे ते अजूनही कायम आहे. ह्याच नॅरेटिव्हमधनं हे जे आता नवीन नॅरेटिव्ह त्यांनी आणलं पहिलं गेल्यानंतर ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांना सहानुभूतीची लाट झालेली आहे, निर्माण झालेली आहे. ते सातत्याने इतक्या वयात देखील दौरे करतायत आणि अखंड महाराष्ट्रातील तरुणही त्यांच्याकडे आकर्षित झाले. ह्याला प्रत्युत्तर देणारा कुठलाही व्हिडिओ सोशल मीडियावरच्या अनेक प्रतिष्ठित प्रस्थापित पत्रकारांनी केला नाही, केलं की नाही, त्यांनी देखील तीच त्याची री ओढली. त्यावेळेला मी एक व्हिडिओ करून असं काय सांगितलं की शरद पवारांचा जसा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा मोदींचा जसा गोदी मीडिया आहे तसा महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना चाहता असा देखील एक मीडिया आहे आणि तो मीडिया मॅनेज करण्या इतपत शरद पवार सक्षम आहेत. आणि ते प्रात्यक्षिक आता गेले 2 महिने आपण पाहतोय की सातत्यानं त्यांना इतकं कव्हरेज दिलं जातं या सोशल मीडियामधनं, त्यांच्या भाषणांना इतकं कव्हरेज दिलं जातं आणि त्यांची लाट आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याला प्रत्युत्तर म्हणून देखील मी व्हिडिओ सादर केला आणि त्यात विचारलं मी स्पष्टपणे की शरद पवारांनी गेल्या 3 महिन्यामध्ये असं काय मोठा चमत्कार केला आहे की त्यांच्याकडे तरुणही आकर्षित होऊ लागलेली आहे. असा प्रश्न कुठल्याही सोशल मीडियावरच्या एकाही चॅनलवाल्यांनी विचारला नाही. ते ह्याच नॅरेटिव्ह जे शरद पवार काँग्रेसतर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसतर्फे देतो की शरद पवारांची लोकप्रियता वाढली आहे, त्यांची सहानुभूतीची लाट अखंड महाराष्ट्रामध्ये येते, हे जे नॅरेटिव्ह आहे दोन्ही पक्षांच्या राज्यस्तरावरील नेत्यांनी हात मिळून करून पुढे आणलं होतं, त्याचीच री हे सगळे सोशल मीडियावर चालणारे व्हिडिओमध्ये होत होतं. मी आज व्हिडिओ करण्यामागचं कारण मुख्यतः आहे ते मुख्यतः असं आहे की आता एक नवीन नॅरेटिव्ह त्यांनी गेल्या 2-4 दिवसामध्ये आलं आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वात चांगला स्ट्राईक रेट राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, त्यानंतर काँग्रेसचा स्ट्राईक रेट चांगला आहे आणि तिसऱ्या स्थानावर आहे ते म्हणजे शिवसेना. आणि ह्या पार्श्वभूमीवर आता जे तिकीट वाटप होईल त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस हे काय शिवसेनेला ह्या परफॉर्मन्सवर, जो लोकसभेत परफॉर्मन्स झाला, जो काही स्ट्राईक रेट दिसला, त्याच्या अंदाजानुसार, त्याच्या गणित म्हणजे बेरीज वजाबाकीनुसार आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये सर्वात जास्त जागा राष्ट्रीय काँग्रेसला, कारण त्यांना विदर्भात त्यांचा प्रभाव होता आणि आता इतका वाढलेला आहे. विदर्भाच्या 60 जागापैकी ते 45-50 जागावर ते निवडून येण्याची त्यांची क्षमता आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा देखील प्रभाव आणि स्ट्राईक रेट भयंकर आहे. शरद पवारांबद्दल सहानुभूती निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर दुसऱ्या क्रमांकाच्या सीट्स या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायला पाहिजेत आणि तिसऱ्या जागी शिवसेना, असं हे तिसरं नॅरेटिव्ह या 3 महिन्यामध्ये आता पुढे सगळी सोशल मीडियामध्ये सुरू झालेलं आहे. कळलं की नाही? तर त्याला प्रत्युत्तर देणारं, स्ट्राईक रेटला प्रत्युत्तर देणारं उत्तर आहे ते माझं मी गेल्या व्हिडिओमध्ये दिलंच आहे. आता हे नवीनचं नॅरेटिव्ह आलं आहे की शिवसेनेला इतकं मार्जिनलाइज करायचं की शिवसेना 1 नंबरवरनं नाही, 2 वरनं 3 नंबरवर त्यांना ढकलून द्यायचं, सीट वाईज आपली मतं ट्रान्सफर करायची नाहीत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचं खच्चीकरण करायचं, जेणेकरून येणाऱ्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री पदाची अपेक्षा शिवसेना ठेवत असेल तर त्यांना चारीमुंड्या चीत करून अगोदरच बाजूला करायचं की तुम्ही त्या परिस्थितीमध्ये, प्राप्त परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मुख्यमंत्री पदावर दावाच करू शकणार नाही, अशी परिस्थिती निर्माण करून देण्याचं षडयंत्र, डावपेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आता या नवीन नॅरेटिव्हद्वारे लोकांच्या समोर घेऊन येत आहेत. पण हे करत असताना मात्र या दोन्ही पक्षांनी एक म्हणजे श्रूड मुवमेंट म्हणतात ना राजकीय चाल, ती त्यांनी खेळलेली आहे. ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मात्र महाविकास आघाडीचं प्रचार प्रमुख पद द्यायचं. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा आहे की महाराष्ट्रभर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 36 जिल्ह्यामध्ये मरेस्तवर दौरे करत राहायचं, भाषणं ठोकायची आक्रमक, सगळ्यांना अंगावर घ्यायचं, भाजपला अंगावर घ्यायचं, अपोजिशन पार्टी जे इतर म्हणजे रिपब्लिकन पक्ष आहे, आणखीन कोण कोण आहेत त्या सर्वांना अंगावर घ्यायचं, दुश्मनी त्यांनी घ्यायची आणि स्वतःची लाट असताना देखील ती त्याचा फायदा देखील शिवसेनेला मिळू नये उद्धव बाळासाहेब, अशा प्रकारचं राजकारणाची राजकीय जबरदस्त खेळी हे दोन्ही पक्ष करतायत. मी तुम्हाला म्हटलं की माझे सोर्सेस अनेक ठिकाणी आहेत, जसे ब्युरोक्रेसीमध्ये आहेत, नोकरशाहीमध्ये आहेत, तसे दिल्लीतल्या राजकारण्यांमध्ये पण माझे सोर्सेस माझ्या तरुण वयापासून मी डेव्हलप केलेले आहेत. इव्हन कम्युनिस्ट पक्षामध्ये आत्ता जे मार्क्सवादी पक्षाचे सरचिटणीस वारले, हे तरुणपणात मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये त्यावेळेला ते राष्ट्रीय स्तरावर स्टुडंट मुवमेंटमध्ये काम करत होते. माझी तर त्यांच्याशी त्या काळापासून ओळख होती. हे आता मार्क्सवादी पक्षाचे काही नेते मंडळी यांची माझी जुनी दोस्ती. तर अशा अनेक स्तोत्रांकडनं मला ज्या काही बातम्या कळतात आणि जे फील्डवर असणारे जे पत्रकार आहेत जे काय सांगतात त्याच्या बेसिसवर मला आत्ता कळलेली बातमी म्हणजे की राहुल गांधी हे काय इंदिरा गांधींचं राजकारण खेळणारी व्यक्ती नाही आहे, ते काय राजीव गांधींचं राजकारण करणारी व्यक्ती नाही किंवा नेहरूंचं राजकारण करणारी व्यक्ती नाही. राहुल गांधी हा सरळ मार्गी अत्यंत प्रामाणिकपणे ते त्यांच्या तत्वाशी एकनिष्ठ राहून राजकारण करतायत. त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील नेत्यांना परत एकदा स्पष्ट केलं आहे की तुम्ही ह्या सत्ता संघर्षामध्ये समजुतीची भूमिका, समजूतदारपणा दाखवा. मुख्यमंत्रीपद आम्हाला नाही मिळालं तरी चालेल, आमचं मुख्य ध्येय आहे काँग्रेसचं ते म्हणजे भारतीय जनता पक्षाला पराभूत करणं राज्यस्तरावर आणि केंद्रस्तरावर देखील. त्यामुळे तुम्ही समजूतदारपणा दाखवा, आपल्याला कमी जागा मिळाल्या तरी चालतील, मुख्यमंत्रीपद नाही मिळालं तरी चालेल, पण ध्येय तुमच्या डोळ्यासमोर फोकस करा, ते म्हणजे भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत करणं. ही आताची दिल्लीतील लेटेस्ट न्यूज आहे. ती बातमी मात्र कोणी सोशल मीडियावर जे पत्रकार व्हिडिओज करतात ते त्यांनी मात्र दिलेली नाही. म्हणून मला व्हिडिओ करण्यामागचं कारण हे होतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी काय वास्तव त्यांची जी राजकीय ताकद आहे ती जनतेसमोर कशी आणावी यासाठी मी हा व्हिडिओ केला. मी जसंच सांगितलं की माझ्या चॅनलमध्ये कोणाची काय फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट नाही आहे, कळलं की नाही. त्यामुळे मला जे माझ्या बुद्धीला पटतं, मी जनतेशी जे सातत्याने रस्त्यावरच्या जनतेशी बोलत असतो त्यानुसार माझा अंदाज आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जे हे चारी बाजूनी घेरण्याचं राजकीय खेळी राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील महाराष्ट्रातील नेतेमंडळी करतायत, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची राजकीय राजकारणाची व्यक्तिशः पॉप्युलॅरिटी आणि सहानुभूती वाढतच चालली आहे, कमी नाही झाली आहे. अरे हा भला माणूस तिथे एक तर भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना अंगावर घेतो, आता ह्यांच्या अंतर्गत राजकारणामध्ये, आघाडीच्या राजकारणामध्ये देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. या दोन कारणामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची लोकप्रियता आणि त्यांच्याबद्दल असलेली सहानुभूतीची लाट आणखीन बळकट होत चाललेली आहे, हे मी तुमच्या नजरेसमोर आणून देऊ इच्छितो. त्याचबरोबर मला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ॲडवाईस करण्या इतका काही मी मोठा माणूस नाही, तरी पण मी त्यांच्यासाठी एक व्हिडिओ केला होता. उद्धवजी, तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे, तुम्ही सावध राहा. मी आता पण तोच मुद्दा पकडून सांगते, उद्धवजी हे जे काय राजकारण चाललं आहे त्याच्यासाठी तुम्हाला आउट ऑफ बॉक्स काहीतरी नवीन काहीतरी राजकीय खेळी करावी लागणार आहे. तुमच्याकडे म्हणजे जे काही पंचक आहे त्या पंचकामध्ये मागच्या वेळेला मी सांगितल्याप्रमाणे मोठा तुम्ही कलाकार आहात, तुम्ही BFA केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मोठ्या कॅनव्हासवर भारतीय आणि राज्यस्तरावरील राजकारणातील डावपेच समजणारे, ते समजून त्याचं विश्लेषण करून तुमच्यापुढे अनेक पर्याय सादर करणारे असं पंचक तुमच्या आजूबाजूला नाही आहे. त्यापैकी काही जण तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार यांचीच माणसं आहेत. या प्राप्त परिस्थितीमध्ये तुम्ही आउट ऑफ बॉक्स काहीतरी करायला पाहिजे, जसं राहुल गांधींनी केलं. राहुल गांधींना प्रशांत किशोर पण त्यांच्याकडे काँग्रेसमध्ये यायला तयार झालेला होता आणि तो काँग्रेसमध्ये dominant, he was demanding a dominant position in a Congress to control entire Congress party, which offer was rejected by Rahul Gandhi. But fortunately, he got an opportunity to interact with the lady from the USA who has been working along with Barack Obama, who had worked with the Obama and later on with the other presidents also. तिने राहुल गांधींना सांगितलं की राहुलजी, तुम्ही हे बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्हाला आता आउट ऑफ बॉक्स काहीतरी करायला पाहिजे. आणि त्याचा रिझल्ट होता तो त्यांनी 2 वर्षात आउट ऑफ बॉक्स येऊन काय चमत्कार करतायत राहुल गांधी हे जनतेसमोर आलेलं आहे. म्हणून मी आता उद्धवजी तुम्हाला परत परत एकदा विनंती करतो की तुम्ही देखील राजकीय निर्णय घेण्याची ॲबिलिटी तुमच्यामध्ये आहे, कळलं की नाही? पण तुम्ही आता काहीतरी आउट ऑफ बॉक्स करा. तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न होतोय, तुमच्या पक्षाला मार्जिनलाइज करण्याचा इथे प्रयत्न सातत्याने चालतोय. पृथ्वीराज बाबा चव्हाण ते पाटोळे हे सर्व मंडळी ही अशी येऊन त्यांचं हेच राजकारण आहे. येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यस्तरीय नेते त्यांची मतं तुम्हाला देणार नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी लोकमानस जे तुम्हाला पाठिंबा देते त्या मतांचं कॅपिटल करून तुम्हाला जास्तीत जास्त शिवसेनेचे उमेदवारी मिळवणं आणि मिळालेल्या उमेदवारांना निवडून आणणं आणि ह्या दोन्ही पक्षांपेक्षा जास्त जागा जिंकून विधानसभेत तुमचा परफॉर्मन्स दाखवणं अत्यावश्यक गोष्ट आहे. ती तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यासाठी तुम्हाला हे जनरल जे राजकारण चाललेलं आहे ना, की ते सांगतात की आता उद्धवजी 3 महिने काय करत आहेत, कुठेही जात नाही आहेत. अरे पण हा माणूस गेली 10 वर्ष सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतोय ना, ह्या मुद्द्यांकडे कोण लक्ष देत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आउट ऑफ बॉक्स काहीतरी करायला पाहिजे, कळलं की नाही? ह्या आउट ऑफ बॉक्सच्या राजकारणामुळे तुमचा जो बेस आहे तो भक्कम होईल आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये ह्या दोन्ही पक्षांना त्यांची जागा, त्यांना राजकीय जागा तुम्हाला दाखवून देता येईल. मित्रांनो, मला जे काय वाटलं, जे काही मी पाहिलं, माझ्या सोर्सेसकडनं जे काय मला कळलं, दिल्लीतल्या माझ्या ब्युरोक्रॅट्सकडनं मला माहीत असलेल्या ब्युरोक्रॅटकडनं मला जी काय माहिती मिळाली, राजकीय नेत्यांकडनं काय माहिती मिळाली, पत्रकारांकडनं माझ्या काही मित्रांकडनं माहिती मिळाली, ती मी तुमच्यापुढे आणली. जसं म्हटलं तसं माझ्या मतांबद्दल तुम्हाला जर बरं वाटलं, तुम्हाला ती योग्य वाटली, तर तुमची मतं देखील तुम्ही इथे माझ्या व्हिडिओवर प्रतिक्रिया देऊन तुमची नोंदवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, व्हायरल करा, जनसामान्यापुढे हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा, तो शेअर करा. आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यातून प्रेरणा घेऊन मी नवीन नवीन राजकीय विश्लेषण तुमच्यासाठी हटके राजकीय विश्लेषण प्रत्येक वेळेला घेऊन येईन. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.